जिल्ह्यामध्ये गुंडागर्दी व अवैध व्यवसायांना थारा नाही, तर मटका व्यावसायिकांना जिल्ह्यातून तडीपार करणार असल्याची माहिती विशेष पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांनी दिली आहे. आज पोलीस ठाण्याची तपासणी महानिरीक्षक यांनी पोलीस ठाण्यातील सर्व विभागांची पाहणी केली. आवर्ची व व्हॉलीबॉल मैदानाची पाहणी करून अनेक सूचनाही दिल्या. अधिकारी यांच्याशी चर्चाही केली. दरम्यान पत्रकारांशी बातचीत केली. यावेळी सांगली मिरजेत ट्रॅफिक प्लॅन होणार असून वाहतूक कोंडीचा प्रश्न मार्गी लावणार आहोत, तर मटका व्यावसायिकातील रडारवरील गुन्हेगारांना तडीपार करण्यात येईल व महिलांच्या मुलींच्या सुरक्षेसाठी निर्भया पथक वाढवण्यात येणार आहे. शिवाय कोल्हापूरप्रमाणे सांगली मिरजेतील वेश्या व्यवसाय करणाऱ्यांना परावृत्त करून त्यांचं पुनर्वसन करण्याचा विचारही या बैठकीत त्यांनी बोलून दाखवला.
बेसिकली इथं बघा, इथं गुंडागर्दी चालणार नाही आहे. हा क्लिअर मेसेज मी आणि SP दोघंही आमच्या वतीनं देऊ इच्छितो. आम्हाला कुणाचे काय 10 पैसे कुणाचे कमवायचे नाहीत आणि कुणाला द्यायचे नाहीत किंवा कुठल्या भानगडी करायच्या नाहीत. आम्हाला स्पष्ट, पारदर्शक, भ्रष्टाचार मुक्त आणि चांगलं पोलीस प्रशासन करायचं. त्यामुळे इथं गुंडागर्दी करत असतील, सर्वसामान्य माणसाला त्रास देत असतील, मी माझ्या अधिकाऱ्यांना पण सांगितलं समजावून, आणि हे आमचं नीतितत्व आहे की आम्हाला सर्वसामान्य, आता सकाळी एखादं नाक फोडलं होतं, तो आला होता मला, मी म्हटलं माझं नाक फोडलं असंच मला फील होतं. तर कोणतरी रेकॉर्डवरचा गुन्हेगार भिसे म्हणून त्यानं नाक फोडलं होतं, सकाळी गाडी रेस करतोय म्हणून.
थोडासा रात्री झाला.
सो I feel की माझंच नाक कोणीतरी फोडलंय आणि हे माझ्या हृदयापासून मी सांगतोय.
जिल्ह्यात पश्चिम महाराष्ट्रामध्ये डॉल्बीची अंमलबजावणी काटेकोरपणे झाली आहे. यावेळी मंडळाचे व पोलिसांचे कौतुक करण्यात आलं. या बैठकीत सरापेढीतील चोऱ्या, सुंदरनगर, रमामाता नगर येथील चोऱ्यांचं गूढ अजून कायम आहे. 2013मधील काही चोऱ्या उघड होऊनही पोलीस दप्तरी आल्या नाहीत याची माहिती पत्रकारांनी दिली. यावर पोलीस अधीक्षकांना चौकशी करण्याचे आदेशही देण्यात आले.